पच्चीस दिन में करोड़पति।
करोड़पति पच्चीस दिन में।
आपण नेहमी चित्रपटामध्ये किंवा वेब सिरीजमध्ये स्कॅम, घोटाळा किंवा पैसे दुप्पट करण्याची स्कीम असे काही सीन बघत असतो. पण असाच एक सीन अनेकांच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यात झालाय. चिटफंड कंपनीच्या या आमिषाला मुंबईतले जवळपास एक दोन नाही तर तब्बल तीन लाख लोक बळी पडलेत. संबंधित कंपनीनं या सर्वांना पाचशे कोटींचा गंडा घालत पोबारा केलाय. त्यामुळे या कंपनीच्या कार्यालयाबाहेर गुंतवणूकदारांनी एकच गर्दी केली आहे. त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलाय. असाच काहीसा प्रकार मुंबई आणि नवी मुंबई इथे घडलाय. मुंबईतील दादर परिसरात आणि नवी मुंबईतील सानपाडा या ठिकाणी सर्वात मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचं समोर आलंय. मुंबईतील एका कंपनीने लोकांच्या तब्बल पाचशे कोटी रुपयांना चुना लावलाय. नेमकं काय घडलंय, हा स्कॅम नेमका कसा झाला, लोक या स्कॅम मध्ये कसे गेले, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. झटपट पैसे कमवण्याच्या नादात अनेक जण हातात आहेत ते पैसे गमावून बसतात. असे प्रकार अनेक ठिकाणी घडल्याचं समोर आलंय. कोणी दुप्पट पैसे देण्याचा आमिष दाखवतं तर कोणी तिप्पट पैशांची हमी देतं. पण नवी मुंबईत घडलेल्या घोटाळ्यात दुप्पट तिप्पट बरोबर दहा वर्षात चौपट पैसे देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टोरेस्ट गुंतवणूक company असं या कंपनीचं नाव असून नवी मुंबईसह दादर, मीरा रोड, कांदिवली, कल्याण, ग्रँड रोड आणि भाईंदर परिसरात तिच्या शाखा होत्या. या कंपनीने जबरदस्त मार्केटिंग टीम नेमून लोकांना त्यांच्या पैशावर तीन ते अकरा टक्के परतावा मिळेल असं आमिष दिलं आणि लोकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. लोकांनी त्याच लालसेपोटी दहा हजारापासून ते दहा लाखांपर्यंत टोरेस्टमध्ये गुंतवणूक केली. भाईंदर पूर्वच्या रामदेव पार्क परिसरात असणाऱ्या आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या टोरेस्ट नामक कंपनीच्या मार्फत लोकांना पैसे गुंतवणूक करण्यास सांगण्यात आलं. लोकांनी पैसेही गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. वर्षभरात गुंतवणूकदारांना प्रत्येक आठवड्याला काही टक्केवारीप्रमाणे रक्कम खात्यात जमा होईल असंही सांगण्यात आलं होतं. सुरुवातीला काही जणांचे पैसे जमाही झाले. माउथ पब्लिसिटीमुळे अनेकांनी आपले मित्र नातेवाईकांना कंपनीत गुंतवणूक करायला सांगितलं. पण दोन दिवसापूर्वी मात्र सकाळी अचानक त्या शोरूमचं दादर येथील मुख्य कार्यालय बंद झालं. त्याच पाठोपाठ मीरा भाईंदरमधील देखील शोरूम बंद करण्यात आलं. शोरूम बंद झाल्याची माहिती मिळताच पैसे गुंतवणूक केलेल्या लोकांची गर्दी जमा झाली. सगळ्यांनी कंपनीच्या मालकाला आणि एजंटला फोन केले, पण सगळ्यांचे फोन बंद होते. दरम्यान आपली फसवणूक झाली हे लक्षात आल्यानंतर दुकानाबाहेरच लोकांनी ठिय्या धरला. ही company एकच माणूस चालवत होता आणि त्याने मुंबई आणि उपनगरातील तीन लाख लोकांना पाचशे कोटी रुपयांचा चुना लावला असं बोललं जातंय. या व्यक्तीने लोकांना पाच वर्षात दुप्पट, सात वर्षात तिप्पट आणि दहा वर्षामध्ये चौपट रक्कम देण्याचं आमिष दाखवलं होतं.
याबद्दल कंपनीत गुंतवणूक केलेले गुंतवणूकदार मेहुल चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार सोने, चांदी आणि आर्टिफिशियल डायमंडची विक्री करणाऱ्या टोरेस्ट कंपनीने गतवर्षी तीन फेब्रुवारी रोजी मुंबई येथे कार्यालय सुरू केलं. दागिन्यांची विक्री केल्यास गुंतवलेल्या रकमेवर आठवड्याला चार टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून मुंबईत अनेक गुंतवणूकदार जोडण्यात आले. शहरात कंपनीच्या सहा शाखा असून कांदिवलीची शाखा काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आली. चार हजार रुपयांपासून गुंतवणूक करण्याची सोय व दर आठवड्याला परतावा मिळत असल्याने नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कंपनीत पैसे गुंतवले. सुरुवातीला अनेकांना परतावा देण्यात आला. नंतर कंपनीने व्याजदर वाढवून सहा टक्के केल्यामुळे ग्राहकांनी गुंतवणुकीची रक्कमही वाढवली. त्यानंतर कंपनीने थेट अकरा टक्के परताव्याचं आमिष दाखवल्यामुळे गुंतवणूकदारांची झुंबडच उडाली. टोरेस्ट कंपनीत गुंतवणूकदारांना अवघ्या चार हजार रुपयांपासून गुंतवणूक करता येत होती. ही company रविवारी पैसे गुंतवल्यास सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्याचा परतावा देत असे. सहा लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही company सहा टक्के व्याज दर देत होती, तर सहा लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना अकरा टक्के व्याज मिळत होतं. सुरुवातीच्या काळात टोरेस्ट कंपनीने उच्च इमारतींमधील गुंतवणूकदारांना घरे, गाड्या आणि दागिने असा आकर्षक परतावा दिला. येऊन त्यांची मनही जिंकली. लोक देखील त्या आमिषाला भुलले. हळूहळू गुंतवणूकदारांची संख्या वाढतच गेली. लोक डोळे झाकून लाखो रुपये टोरेस्ट कंपनीत गुंतवत गेले. काही दिवसांमध्ये व्याजासह संपूर्ण रक्कम आपल्याला परत मिळेल असा विश्वास बाळगून गुंतवणूकदार निश्चिंत होते. मात्र आता कंपनीने अचानक आपला गाशा गुंडाळला. यामुळे अनेक गुंतवणूकदारांना मोठा झटका बसलाय. अनेकांनी आर्थिक लोभापायी आपल्या जवळचे होते नव्हते ते सगळे पैसे टोरेस्ट कंपनीत गुंतवून टाकलेत. मात्र आता या सगळ्यांवर आर्थिक संकट ओढवलंय. आठ जानेवारीपर्यंत तुमचे पैसे परत मिळतील असं गुंतवणूकदारांना सांगण्यात आलंय. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर लोकांनी कंपनीच्या ऑफिस बाहेर प्रचंड संतापून गर्दी केली. दरम्यान पोलिसांच्या पथकांसह दंगल नियंत्रण पथक दादरमधील कार्यालयाबाहेर तैनात करण्यात आलं होतं. सहा पैकी तीन शाखांची गुंतवणूकदारांनी मोडतोडही केली. सुरक्षेच्या कारणास्तव कंपनीतील बहुतांश कर्मचारी कंपनीतच थांबले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. फसवणुकीच्या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करत आहेत आणि नवीन माहितीनुसार कंपनीत पाचशे कोटींचा नाही तर सुमारे तीन हजार कोटींचा घोटाळा झाला असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. या फसवणुकीचे बिंग फुटताच पळण्याच्या तयारीत असलेल्या संचालकासह जनरल मॅनेजर आणि स्टोअर मॅनेजरला शिवाजी पार्क येथे पोलिसांनी मंगळवारी म्हणजे सात जानेवारीला अटक केली. तर कंपनीचा संस्थापक मात्र युक्रेनला पसार झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. अनेक लोकांना कंपनीकडून फसवण्यात आलं. काही पैशांच्या मोहामुळे आता गुंतवणूकदारांना पश्चातापाची वेळ आली आहे.
कमी काळात पैसा हा पूर्णपणे धोक्याचा खेळ असून तुमच्या कष्टाची कमाई अशा पैशाच्या डबल स्कीममध्ये गुंतवताना हजार वेळा विचार करा, सगळ्या रिस्क तपासून पहा. आता या केसमध्ये पुढे काय घडणार? मुख्य गुन्हेगार सापडणार का? लोकांचे पैसे त्यांना परत मिळणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असा fraud तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत होऊ नये म्हणून हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.